तुम्ही आता बघू शकता इथे पूर्ण असा हा मार्केट आहे ना कपड्यांचा आहे. चप्पल, कपडे, ड्रेस पीस, लहान मुलं. इथे ना सानिया कलेक्शन करून ब्लाऊजचं दुकान आहे आणि खूप चांगल्या चांगल्या व्हरायटीजच्या अशा ब्लाऊज इथे आहेत. आता ना इथे मी आले आहे, इथे एवढी सुंदर सुंदर एक ड्रेस आहे, त्यातला मला हा ड्रेस आवडला आहे. असं आहे, थोडा ह्या पॅटर्नमध्ये बघू ना आपण. तुला मला इथे थोडं कन्फ्युजन होतं की काय घेऊ.
हॅलो, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा आपला व्लॉग आहे ठाणा शॉपिंग. आज मी जाणार आहे ठाण्यात थोडी गोष्ट खा- खरेदी करायला आणि जास्ती करून मुक्ताचंच घ्यायचं आहे, कारण की खूप दिवस झाले तिच्यासाठी काही शॉपिंग नाही केली आहे चांगली. सो स्टार्टिंग मी पारस शॉपमधून करणार आहे, कारण की मी तिकडून तिला घेणार आहे, नाईट सूट घेणार आहे. सो डायरेक्ट आपण पारस शॉपमध्ये जाऊया. अ, ठाण्याच्या जांभळी नाक्यावरच आहे, जयश्री कलेक्शनच्या अगदी बाजूला. सो तिथे पहिला जाऊया, तिथे तिचा नाईट सूट घेऊया आणि तिथून मग पुढे आपली खरेदी सुरू करूया. बाय.
मी ना आता मुक्तासाठी ना नाईट ड्रेस बघायला आली आहे आणि मी शॉर्टलिस्ट केला तर मला हा एक आवडला आणि हा खूप गोड दिसतोय. बेबी पिंक कलरचा आहे आणि अगदीच त्याचे हात वगैरे जे सोन सोनू आहेत, फुल हँडचा आहे आणि ही त्याच्या खाली पॅन्ट आहे. बाकी सगळे मला असे डार्क कलर वाटतात, पीच कलर एक आहे पण मला तो इतका काय आवडला नाही. आता दुसऱ्या पॅटर्नमध्ये आपण एक बघूया तिला. ओके, हा मी पसंत केला आहे मोकूसाठी एक. पण तिचं तर मी बाहेर जाणार वगैरे तर थोडं नाईट ड्रेस वगैरे जरा परफेक्ट असेल तर जरा बरं वाटेल ना. सो मग हा एक आवडला आहे मला. दुसरा हा एक ते दाखवत आहेत, हा हाफ हँडचा आहे. ओके, ह्याच्यात कलर आहेत.
कलर
ह्याची पण तेवढीच प्राईस आहे का?
हो.
ओके, ते पण असे पण आहे, ते छान वाटत असे क्यूट. पण तिला हाईटमुळे तिला थोडा इश्यू होतो, तिला खूप जास्तीमध्ये शॉर्ट होऊन जातं.
इथे जातो.
एक हा कलर आहे, वा, एक हा आहे, असा आहे. थोडा ह्या पॅटर्नमध्ये बघू ना आपण. ओके, ह्याची हीच प्राईस आहे का?
हां,
ओके, कोणता बेस्ट वाटतोय? ह्या गाडीवाला तर नको. ह्याचा हा ओपन करून दाखव ना मला. नाही हा नाही, सॉरी, स्काय ब्लू. आपण हा बघूया कसं आहे. ओके, वीस नंबर आहे ना.
वीस नंबर.
ओके, ठीक आहे, वीस नंबर चालतो. एक साईज मोठी घेऊ. पॅन्ट दाखव केवढी मोठी आहे, पण पॅन्ट खूप जास्त मोठी आहे.
वीस नंबर बोललं तर वीस नंबर दाखवतो. हे कसं आहे, नाईट ड्रेस ॲक्च्युली थोडं लूजच चांगला आहे.
का हां, ह्याच्यात काय कमी नाही होणार, तेवढंच आहे. थ्री फोर्टी
नाही, ते ते फिक्स रेट होतं.
ओके, मला सध्या मग हा एकच दे, हा एकच दे पिंक कलर. मी हा एकच घेते सध्या, मला काय एवढं हॅपनिंग वाटत नाही, त्यामुळे हा एक टेम्परवरी आणि इमर्जन्सी मी घेऊन ठेवते. मग मी एकच नाईट ड्रेस घेतला मुक्ताला. मला काय असं जास्ती चांगलं वाटत नव्हतं एवढं, म्हणजे वेगळी प्रिंट अशी काय नव्हती, पकाव पकाव वाटत होतं, मग मी एकच घेतला. एक आहे तिचा ऑलरेडी नाईट ड्रेस आणि एक मी कालच तिला नवीनवालाच घातलेला. सो मग विचार केला की जास्ती नको, एक बघूया, त्याच्यानंतर मग डिसाईड करू. तुम्ही मार्केट बघू शकता किती भरलेलं आहे आणि खूप गर्दी आहे. तिथे आपण विचारूया काय पॅन्टची साईज आहे, काय पॅन्ट आहे, कशी आहे? एकशे वीसला दोन. थोडा काय कपडा मला चांगला वाटत नव्हता, पण ठीक. इथे असे सगळे गाऊन वगैरे मिळतात. सो मी इथे ना चप्पलचं ना थोडंसं सेल लागलेला टू फिफ्टी आणि थ्री हंड्रेड, मी जाऊन बघून आली पदयात्राच्या अगदीच बाहेर, पण मला एवढा काय हॅपनिंग नाही वाटत. म्हणजे टू फिफ्टीला चांगल्या चपला आहेत, पण ते अगदी जसं टिपिकल असं टिपिकल वाटतात, खूप असं काय चांगलं वाटत नाही. आपण इथे बघूया, इथे पण आहे थोडंसं सेल टाईपच आहे, टू हंड्रेडला आहे. इथे ना सानिया कलेक्शन करून ब्लाऊजचं दुकान आहे आणि खूप चांगल्या चांगल्या व्हरायटीजच्या अशा ब्लाऊज इथे आहेत. आपण बघू काय प्राइस आहे ब्लाऊजची. कोण आहे इथे?
साढ़े तीन
साडेतीनशेला.
और ना कलर कलर लगा है गुलाबी वाला बंडल।
ओके, बघ इथे किती सुंदर सुंदर व्हरायटीज आहेत. आपण स्काय ब्लू पण आहे. ओके, तुम्ही बघू शकता इथे कसले मस्त आहेत पीस सगळे. स्टार्टिंग रेंज काय भाऊ आपल्याकडे? त्याच्यानंतर हे असं थोडं ऑर्गॅन्झामध्ये पण आहे, त्याच्यानंतर टिकली वर्कमध्ये आहे, इथे शिमरमध्ये आहे. हा स्टार्टिंग रेंज काय आहे?
तीन सौ रुपये चालू है, तीन सौ।
तीनशेपासून सुरुवात आहे. अगदी वेल्वेटचे ब्लाऊज पण आहेत. हे ब्लाऊज मला खूपच आवडले, खूप सुंदर वाटत आहे. असा आत असा पूर्ण तीनशे साडेतीनशे पासून आहे. हे बघा, हे पण किती सुंदर वाटतं. इथे ब्रोकेटमध्ये आहे, टिकली वर्क. सो ना हे मार्केट आहे ना पूर्ण, इथे देवाची भांडी, देवाचं सगळं सामान हे सगळं इथे मिळतं, तुम्ही बघू शकता.
हे बघा, तांब्याची भांडी, हंडे, पाट वगैरे, चौरंग वगैरे हे सगळे या गोष्टी इथे मिळतात. पूर्ण हा पूर्ण एरिया आहे ना तो पूर्ण असं देवाच्याच गोष्टी मिळतात. अगरबत्ती, धूप, लग्नाचं मुंडावळ्यापासून सगळं रुखवतीत ठेवणाऱ्या गोष्टी वगैरे हा सगळा मार्केट इथून हाच सुरू होतो. इथे मसाल्याचंही मार्केट आहे मध्येच. त्याच्यानंतर इथे सुंदर अशी मातीची मडकी वगैरे अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. आपण जेवण करतो तेही आहेत. मी ह्या शॉपमधून आहे ना, नागरिक स्टीलमधून ना माझ्या देवघरात जेवढी देव आहेत किंवा त्यांचे जे पाट आहेत त्या इथून घेतलेले आहेत सगळे. आणि खूप सुंदर असं पितळ आहे त्यांचं, लगेचच अगदी क्लीन केल्यावर छान निघतात. इथून असा हा पूर्ण मार्केट आहे, इथे सगळं देवाचं सामानच मिळतं. मला ना देवासाठी दोन ना असे वेल्वेटचे कपडे घ्यायचे आहेत, जेणेकरून आता ते झा माझ्याकडे जे आहेत ना ते थोडे खराब झाले आहेत, सो त्यासाठीच विचार करून एक असा व्यवस्थित पुढे बघू, पुढे जरा चांगलं दिसतं. पण इथून थोडं देवघर जरा चांगलं करू. कसा आहे हा कपडा? हा
ये साठ का हो, चालीस है,
बघू, साठचा एक काढा. मला हा आवडला. माझ्याकडे ऑलरेडी एक आहे, पण त्याच्यावर आता अगरबत्ती वगैरे असं पडून ना थोडा खराब झालाय ते, त्या दृष्टीने मी जरा विचार करते की घेऊया करून. आणि आता ओके, मला हा द्या ना एक कपडा. हां, मी ह्यात माझ्या ह्याच्यात काहीही कमी करणार नाही, कारण देवाच्या कोणत्याही गोष्टी घेताना मी बार्गेनिंग करत नाही, नाही तर मी बार्गेनिंग केली असती, पण मी देवाची कोणतीही गोष्ट घेताना बार्गेनिंग करत नाही. सो थोडंसं ना आपल्या बाळकृष्णाचा पाळणा पण आहे, त्यासाठी पण आपण थोडंसं असं छान असं हे घेऊ, एक त्यांच्या पाळण्यात असं हंतरायला. ह्याची काय प्राईस आहे?
साठ.
आणि हे ह्याच्यात दुसरा कलर नाही आहे का? ऑरेंज आहे का? आणि नाही आहे रेडमध्ये वगैरे असं काय? मला असं वाटतं की ब्लू छान वाटेल ना, सो एक ब्लू द्या ना. हा बघा, मी ह्याच्यामध्ये घेते, जे आपल्या बाळकृष्णाचा पाळणा आहे ना आपल्या देवघरातल्या, त्याच्यामध्ये टाकायला. ठीक आहे. आणि काय घ्यायचं आहे मला? हे दोन झालं. हां हां,
हा एकच ठीक आहे. आता मला काय घेऊ, थोडं फेटा वगैरे घेऊ का आपल्या बाळकृष्णाला? पूर्ण सेट आहे का बाळकृष्णाच्या कपड्यांचा किंवा ते दागिने वगैरे जे त्यांचं येतं?
वो अलग अलग है, सेट आएगा
आणि एक प्लेन रेड कलरचा कपडा येतो ना आपला, जो आपण चौरंग, तो एक द्या. सो मी हे घेतलेला आहे, हे घेतलेलं आहे.
कोपली
ओके, सो मी हे असं सुंदर एक असं घेते आपल्या बाळकृष्णाला. ह्याची काय प्राइस आहे? डायमंड कलर. मला आता ह्याच्यामध्ये तरी असं गोड असं छान आपला ब्लू कलरचा आहे ना खालती, हे एवढंच आहेत का?
बोला
डायमंड का नाही चाहिए. हा कसा वाटतोय ग्रीन कलरचा? मला वाटतोय जरा हा चांगला वाटतोय. सो हा आपण एक घेऊया. ठीक आहे. बाकी मला असं काय हॅपनिंग वाटत नाही आहे दुसरी काय. मोतीचं तर ऑलरेडी आहे त्यांच्याकडे, सो मोतीचं नकोच. मी हा वाला घेते. एक हा द्या.
कपड़ा
ठीक है, कपड़ा नहीं चाहिए. हाँ ये वाला ठीक है. और ऐसे छोटे छोटे हार है क्या? उस साइड है क्या? ओके ठीक. पण हार बघूया कुठे. अच्छा इथे एवढंच आहेत का? मला हार एवढे हॅपनिंग वाटत नाही. ठीक आहे. चुनरी वगैरे नको, नाही ते नको. ठीक आहे, आपण आता जेवढं बघितलं तेवढंच घेऊया. ज्या ह्या गोष्टी आहेत आपल्या देवघरात, असं जरा छान सजवूया आता आपण. हां, काय झाले याचे प्राईस? आता तुम्ही माझं ना देवघर बघितलं असाल ना, तर मी सगळे देव आहेत ना हे प्रॉपर त्यांना स्थान दिलेलं आहे. अन्नपूर्णा आई आपल्या छोट्याशा ताटात ठेवून दिली आहे, ज्याच्यात तांदूळ आहेत, गणपती बाप्पांना स्थान आहे, त्याच्यानंतर सगळ्या देवांना मी छोटे छोटे स्थान दिलेले आहेत, म्हणजे पाट आहे त्यांच्या पाट ठेवले आहेत. पण आपली जी महालक्ष्मीची जी मूर्ती असते, जी मी लक्ष्मीपूजनला त्याचं पूजन करून घेतलं, त्यासाठी ना मी त्या दे मूर्तीसाठी मी छोटासा असा पाट नाही ठेवला आहे, घेतला आहे. सो आपण त्याच्यासाठी आलो आहे, आपण त्याच्यासाठीही एक छोटंसं स्थान घेऊन घेऊ. ठीक आहे. सो ना मला इथे थोडं कन्फ्युजन होतं की काय घेऊ. हे असं हे एक आहे चौरंग टाईप आसन, आणि हे तर मला हे असं छोटूसं छान वाटतंय.
ना. मला हे आवडलं, सो मी मी हे घेते, सिम्पल आणि सोबर. आणि काय घ्यायचं होतं मला? तर देवबाप्पाची सगळी खरेदी झालेली आहे. मंदिरातल्या ज्या ज्या गोष्टी लागणार होत्या त्या सगळ्या घेतलेल्या आहेत. माझी अशी नजर इकडे तिकडेच आहे की काय भेटतं आणि काय नाही ते. पण ओव्हरऑल इथे मी काय घेतलेलं आहे, आपलं जे कपडे लागणार आहे देवघरात जे लागतात आसन ठेवायला, म्हणजे आसनाच्या खाली ठेवायला आपण देवघरात एक लाल कपडा अंथरतो, त्या गोष्टी लागतात. सो मी त्या गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि एक छोटूसा पाट घेतलेला. मी सांगितल्याप्रमाणे की सगळ्या देवांना आसन आहे, पण महालक्ष्मीची जी आपली लक्ष्मीची जी मूर्ती आहे तिला आसन नाही आहे. मी तिला तांदळावरच तिची स्थापना केलेली आहे. सो मग तिच्यासाठी हे आसन घेतलेलं आहे. आता मी छान देवपूजा केल्यानंतर मग मी तिला त्याच्यावरच व्यवस्थित बसवणार आहे. अन्नपूर्णेच्या मूर्तीला त्यांनी ते ताट ताट वगैरे आहे त्याच्यामध्ये. सो बाकी ओव्हरऑल असं छान वाटलेलं आहे देवात देवघरातल्या गोष्टी घेतल्यावर. ठीक आहे, आता अजून काय बघू, तुम्ही आता बघू शकता म्हणजे पूर्ण असा हा मार्केट आहे ना कपड्यांचा आहे. चप्पल, कपडे, ड्रेस पीस, लहान मुलांचे कपडे, तसेच हे अशा चपला वगैरे असतात ना, ह्या रोडवर मिळतात आणि अगदी दोनशे अडीचशे पासून सुरू आहे तिथे. हे दुपट्टा हा बघा, ड्रेस पीस आहे इथे, ड्रेस पीस मटेरियल आहे. तिथे तिथे छोट्या बाबूचे चपला वगैरे आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा इथे पण लहान मुलांचे कपडे, नऊवारी, त्याच्यानंतर शर्ट्स, जेंट्सचे शॉर्ट्स वगैरे सगळा हा पूर्ण पट्टा आहे ना तो त्यांनीच भरलेला आहे, कपडे वगैरे, प्लाझो वगैरे. मला ना आता ॲक्च्युली भूक लागली आणि एकटं काय खाऊ मला समजत नाही आहे. एक मिनिट, एकटी काय खाऊ समजत नाही आहे, पण मी खाणार आहे कारण की मला खूप जास्ती भूक लागली. आता मयूर पण नाही आहे त्यामुळे मला ऑड वाटतंय. आणि अजून एक मज्जा सांगते, मी मुक्तासाठी दोन छोटे छोटे पेटीकोट घेतलेले आहेत असे घरात घालायला, आणि ते खूप अगदी मला शंभरला दोन मिळाले. पण छान आहेत असे कॉटन वगैरे आहेत ना, पण मी मशीनला लावू शकत नाही. मी ती मशीनला लावलं की अगदीच ते लगेच ते जुने आणि कसे तरी दिसायला लागतील, म्हणून मी ते मशीनला नाही लावू शकत. पण छान आहेत, घातले की गोड दिसेल भरपूर. तर इथे अजून एक दुकान आहे, ते बघू तिकडे काय मिळतंय का मुक्तासाठी. ते मुकू असते ना, तर मुकूने खूप जास्त एन्जॉय केला असतं, थोडी घाबरली पण असते. इथे पण मस्त मस्त शॉपिंग सारखी गोष्टी आहेत, आपण बघू. हॅलो, ओके, आता आपण बघू थोडं मुक्कूसाठी काहीतरी बॅग वगैरे घेऊया. ए सेम माझ्याकडे व्हॅनिटी होती, ही मेकअप व्हॅनिटी. काय घेऊ? अशी छोटी पॅक सॅक बॅग पाहिजे, जेणेकरून ती पाठीला लावेल. आता माहीत नाही ती मला लावेल की नाही ते, कारण की अजून ती तेवढी तेवढी मोठी झाली आहे की नाही झाली मलाच नाही कळत. घेतलं तर घालेल कदाचित.
इथे आहे छोट्या मुलांची बॅग. ओके, काय प्राईस आहे? फाय हंड्रेडची बॅग आहे. काय नको मला. I think ते पण आहे वरती छोटे छोटे, जेणेकरून तिच्या काही गोष्टी त्याच्यात राहिल्या तर बऱ्याच आहे. पण मला नाही वाटत होती की लावेल पाठीला. काय करू मग, की नको. खात बसेल रे, मला घ्यायला काय नाही मुकुल आहे, ते खात बसेल. आता ना इथे मी आले, इथे एवढी सुंदर सुंदर एक ड्रेस आहे, त्यातला मला हा ड्रेस आवडला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याची प्राइस फक्त सतराशे आहे आणि हा पूर्ण साडी लुकमध्ये, हे बघा, ह्याच्यात कॉलरमध्ये आहे किंवा नॉर्मलमध्ये आहे. मला हा ड्रेस खूप जास्त आवडला. फक्त सतराशे रुपयाला आहे. म्हणजे जरी आपण बार्गेनिंग केली तरी ऑलमोस्ट दीड हजार किंवा बाराशेपर्यंत तो सोडेल असं मला फील येतं. खूप छान आहे हा ड्रेस.
सो मी ना काय घेतलं आहे माहिती आहे, एक मिनिट हा. मी ना आपल्या यूट्यूबसाठी मी भरपूर दिवस सेल्फी स्टिकवर जे होतं माझ्याकडे रिंग लाईट त्याच्यावर शूट करत होती, पण मी आता माझ्या व्हिडिओज बनवण्यासाठी मी एक छोटंसं ट्रायपॉड घेतलेला आहे आणि हे आहे पाचशे रुपयाला आणि मला खूप जास्ती आवडलेला आहे आणि ते मला ब्लूटूथ कनेक्ट आहे, म्हणजे मी लांबून धरून फोटोही करू शकते आणि मला खूप जास्ती आवडलं आणि त्यांनी मला डिस्काउंट करून हे थ्री फिफ्टीला दिलं आहे.
कल आएगा पक्का? पक्का। नहीं हो रहा। उसको मैं बोला था, उसने मैं बोला था फोन में, बोला भाई मेरा वो फोन था, उसने मेरा खोल के देखा ना, फिर आपका फोन उधर चला गया। कल आ जाएगा पक्का? पक्का। मैं आऊँ? हाँ आ जाओ, मुझे फोन करके आ जाना। हाँ? मुझे फोन करके आ जाना एक बार।
So thank you.
करके मतलब फिर नहीं।
सो ना मला ना ॲक्च्युली ना रिमोट हवा आहे टी व्हीसाठी, कारण की आमचा टी व्हीचा रिमोटने मुक्ताने वाट लावली आहे त्याची, तोडूनच टाकला आहे ओरिजिनल मोबाईल टी व्हीचा रिमोट. आणि त्यासाठीच मी चालली आहे, कारण की मोबाईलचा कधी कनेक्ट होते कधी कनेक्ट नाही होत, त्यामुळे मी विचार केला की जाऊन खरंच मी घेऊन येते. ओके, तर तिथे ना झुडिओ म्हणून एक आहे, तिथून खालतून असा एक रोड जातो, तिथून मला रिमोट घ्यायला त्यांनी सजेस्ट केलं की तिकडे जाऊन तुम्हाला टी व्हीचा रिमोट भेटेल. आता बघते कुठे भेटतोय ते.
मी आले उसाचा रस प्यायला, कारण की मला खूप जास्ती तहान लागली आणि मी हाफ ग्लासच फक्त उसाचा रस पिणार आहे. फुल ग्लास इथे पंधरा आहे. सो बघ,
आता ज्यूस प्यायला आले, रस प्यायला आले आणि फुल ग्लास घेतला आहे एक, कारण तो खूप जास्त गरम होते आणि माझी काय खायची पण इच्छा नाही. मगाशी मला भूक लागली होती, पण इतकं गरम होतं ना की मला काय खावंसं पण वाटत नाही. सो मी विचार केला की एक ग्लास उसाचा रस पिते, त्यामध्ये मला ज्यूसची टेस्ट सांगते की कशी आहे, कसं मला फिलिंग येतं. म्हणून मी आज खूप खुश आहे कारण की मी ट्रायपॉड घेतलेला आहे फायनली.
तर हा आहे गावदेवी शॉपिंग मार्केट आणि ह्याचा तर व्लॉग मी अजून केलाच नाही आहे आणि ह्याचं शूटही केलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता तिथून तर हा पूर्ण जो मार्केट आहे, हा शॉपिंग सेंटर आहे, हे पण प्रॉपर आत मार्केट आहे, तुम्हाला दाखवते. पण ह्याचा मी व्लॉग आज तरी बनवला नाही आहे. ह्याच्यासाठी मी एकदा खास वेळ काढून येईल, कारण की हे खूप मोठं मार्केट आहे आणि खूप स्वस्त आणि मस्त इथे varieties of kurtis, top, one piece असं मिळतं. जर तुम्हाला ह्याचा व्लॉग आवडला हवा असेल तर नक्की मला कमेंट थ्रू कळवा. खूप जास्ती दिवस झालेत मी ते शॉपिंग केली नाही आहे, त्यामुळे जर तुम्हाला नक्की व्लॉग हवा असेल तर मला कळवा कमेंट थ्रू. आता ठाण्यातून तर काय माझं पोट भरलं नाही आहे शॉपिंग करून करून मुक्तासाठी, त्यामुळे मी विचार केला की आता कशेळीत आलो तर एक टॉय शॉप आहे आणि मला तिच्यासाठी खेळण्यांचं किट घ्यायचाच होता, म्हणून मी इथे आलेली आहे आणि मी हा सिलेक्ट केला आहे तिच्यासाठी. एक मिनिट. सो मी हा किचन सेट मुक्कूसाठी सिलेक्ट केला आहे आणि तो अशा पद्धतीने मी चेक करून घेतलेला आहे आणि तो परफेक्ट आहे.
ये फोर फंक्शन है, आगे पीछे लेफ्ट राइट ऐसा ये है।
सो तो काय आहे आणि कसा आहे ते आपण घरी जाऊन बघू.
ये सब है वो जो पाँच सौ वाली है, लेकिन फिर अलग है वो।
झालेला आहे माझा संपूर्ण ब्लॉग. आता मी घरी जायला निघाले. एवढी शॉपिंग झालेली आहे माझी, थोडीच केली आहे, छोटीच, जास्ती नाही केली आहे. जे मेन मेन गोष्टी आहेत आणि जास्ती करून मुकूचच घेतलं, स्वतःला काहीही घेतलेलं नाही आहे मी, कारण की आईने तसंच सांगितलेलं मुक्तासाठीच जास्ती घेऊन ये. ठीक आहे, कारण की आता उन्हाळ्याची सुट्टी तिला अजून लागलेली नाही आहे, कारण की ती शाळेत जात नाही आहे. पण तसं बघायला गेलं की आता सुट्टीला तर चाललो आहे आम्ही, त्यामुळे विचार केला की थोडी तिची पण मजा झाली पाहिजे, तिने पण एन्जॉय केला पाहिजे. त्या हिशोबी मी सगळं तिची शॉपिंग केलेली आहे. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. Hashtag vlog vibes.